मिरजेत कोल्हापूर रोडवर टेम्पोनं दुचाकीला धडक दिल्यानं दुचाकीवरील ऊसतोड मजुराचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. या अपघाताप्रकरणी मयत ऊसतोड मजुराच्या पत्नीनं पोलिसात दिलेल्या फिर्यादीनुसार महात्मा गांधी चौक पोलिसांनी टेम्पो चालकाविरुद्ध गुन्हा दाखल केला. मिरज कोल्हापूर रोडवर राजेश प्लास्टिक समोर 4:30 वाजण्याच्या सुमारास हा अपघात झाला. सविता नंदकुमार वायदंडे, वय 55, राहणार कोसारी, तालुका जत यांनी पोलिसात फिर्याद दिली आहे. त्यांचे पती नंदकुमार तानाजी वायदंडे यांचा येथील अपघातात मृत्यू झालाय. टेम्पो चालकाविरुद्ध पोलिसांनी गुन्हा दाखल केला. याबाबत पोलिसात दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय की फिर्यादी सविता वायदंडे हे त्यांचे पती नंदकुमार वायदंडे यांच्यासोबत या क्रमांकाच्या दुचाकीवरून तासगाव येथून कुंभोज, तालुका हातकणंगले येथे जात होते. मिरजेतील कोल्हापूर रोडवरून जात असताना राजेश प्लास्टिक समोर सदरच्या टेम्पोच्या चालकानं भरधाव वेगानं टेम्पो चालवून नंदकुमार वायदंडे यांच्या दुचाकीला धडक दिली. या अपघातात दुचाकीवरील नंदकुमार वायदंडे गंभीररित्या जखमी झाले. यामुळे त्यांचा मृत्यू झाला. अपघातात जखमी होऊन त्यांचा मृत्यू झाल्यानं वायदंडे यांच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्याची फिर्याद टेम्पो चालकाविरुद्ध देण्यात आली आहे. त्यानुसार महात्मा गांधी चौक पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. पुढील तपास पोलीस करतात.